आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाची खासदार भास्कर भगरे यांनी केली पाहणी. नांदगाव तालुक्यातील विविध भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे आणि घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी दिंडोरी मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी तालुक्यातील नागापूर, पानेवाडी, मोहेगाव, भालूर, लक्ष्मीनगर, मांडवड, मोरझर, पोखडी, जळगाव खुर्द, पिंपळखेड, न्यायडोंगरी आणि फुलेनगर या गावांना भेट दिली. खासदार भगरे यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला. शेतकरी बांधवांशी भावनिक संवाद साधताना त्यांनी स्पष्ट केले की एकही शेतकरी पंचनाम्यातून सुटता कामा नये असे आदेश देण्यात येतील व सर्व नुकसानग्रस्तांना शासनाकडून योग्य भरपाई मिळाली पाहिजे अशी मागणी करण्यात येईल. निसर्गापुढे कोणाचे काही चालत नाही, पण तुम्ही खचून न जाता नव्या जोमाने उभे राहा असे आवाहन केले. भालूर गावातील सत्तर वर्षीय शेतकरी आजोबा स्वतःच्या शेतातील मोडलेले मका कणीस आणि खराब झालेले कांदा रोप खासदारांना दाखवण्यासाठी घेऊन आले. मोहेगाव येथे आदिवासी वस्त्यांमध्ये पावसाचे पाणी घरात घुसल्याने संसारोपयोगी साहित्य पूर्णपणे खराब झाले. खासदार भगरे यांनी वस्तीत जाऊन आदिवासी बांधवांना धीर देत सांगितले, तुम्हाला भरपाई मिळेल, काळजी करू नका. लक्ष्मीनगर येथे खासदारांनी अधिकाऱ्यांना आदेश दिले की प्रत्येक शेतकऱ्यांना पंचनामा करा, कुणालाही वंचित ठेवू नका. पिकांची स्थिती. संपूर्ण तालुक्यात पावसानं थैमान घातलं असून दोन दिवसानंतरही मका, बाजरी, कांदा यासारख्या पिकांमध्ये गुडघ्यापर्यंत पाणी साचले. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी आपली पिके सोडून देण्याची वेळ आली आहे. सोबत असलेले अधिकारी व मान्यवर खासदार भगरे यांच्या पाहणी दौऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तालुका अध्यक्ष महेंद्र बोरसे, तहसीलदार सुनील सौंदाणे, गटविकास अधिकारी श्री खताडे, कृषी अधिकारी रवींद्र डमाडे, तलाठी सचिन ढगे, कृषी सहाय्यक रवींद्र अहिरे यांच्यासह विविध अधिकारी उपस्थित होते. यावेळी सागर पवार, गोविंद सोमासे, सखाराम भुसनर, अण्णा काकडी, साहेबराव गायकवाड, विठ्ठल आहेर, संजय आहेर, समाधान थेटे, सुशील आंबेकर, दत्ता निकम, रमेश निकम, गणपत निकम तसेच लक्ष्मीनगर येथील दिनकर सोनावणे, योगेश सोनावणे, पुंजाराम जाधव, संजय उगले, डॉक्टर अंकुश उगले आदी मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण दौऱ्यात खासदार भगरे यांनी शेतकरी व आदिवासी बांधवांना धीर देत शासनाकडून तातडीने मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. बागलाण वृत्तांतासाठी.